हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज मी कुठे चालले आहे, मी तयार झाले. तर आम्ही आज जरा बाहेर चाललोय, तुम्हाला पण कळलंच. तर ही बघा बॅग मी पॅक केली. आता तुम्हाला समजलंच असेल मी कुठं चालले आणि कशासाठी चालली. तर आज पहा हे सईचे आणि रुद्रांशचे आजोबा आलेत, म्हणजे माझे वडील, आम्ही त्यांना आप्पा म्हणतो. तर ते आलेत आम्हाला घेण्यासाठी. तर आम्ही त्यांच्याबरोबर चाललो आहे घरी, म्हणजे माझ्या माहेरी. तर आता आवरले, आम्ही निघालो आहे. बघा इथं रुद्रांश पण रेडी, एकदम छान मस्त हिरोसारखा. सई बघा हवा लागती ना, मग तिला असं कानाला टोपडं बिपडं घालून एकदम रेडी केले. तर आली ती बाहेर, ते शेजारचे आजोबा बोलतात ना, तर त्यांच्यासोबत बोलती ती की आम्ही चाललोय मामाकडं, आम्ही चाललोय मामाकडं, अशी सांगते अशी सांगते ती. तर इथं तिच्या आजोबा तिला शूज घालतात पायामध्ये. आणि पहा रुद्रांश काय बघतोय. तुमच्याकडे आहेत का एवढे पैसे? आमच्याकडे बघा किती पैसे आहेत. आम्ही ना लहानपणी यांना पैसे म्हणतो ना, अजून पण पैसेच म्हणतो. तर गावाकडे ना हे असं भरपूर बघायला भेटतात बरं का किडे. पावसाळा एकदा सुरू झाला ना तर भरपूर असतात. तर इथं सईच्या आजोबांना काही शूज घालता येत नाही, तर मी तिला शूज घातलं आणि पहा रेडी झाली मी पण. स्कार्फ बांधले कारण टू व्हीलरवरती जायचं आहे. तर पाही पिल्लं कशी बसल्यात. हे आजोबा शेजारचे, त्यांना बाय बाय केलं आणि आम्ही निघालो. तर हा आमच्या गल्लीतला वेदू, तो पाहतोय सई चालली, सई त्याची फ्रेंड आहे ना. तर चला आता गावातच आलो होतो. तर रुद्रांशचं म्हणणं होतं की मला वडापाव खायचा आहे. तर त्याला म्हटलं बरं ठीक आहे चल. तर मग इथं गावातच होतो. मग ते गरम गरमच वडे काढत होते ते दादा. मग तो बसला खायला. त्याला ना वडापाव आवडतो, जरा जास्तच आवडतो त्याला. माझे वडील पण इकडं आला ना का सारखं गावात गेले का मग काय आणतो वडापाव. तर निघालो. ही पहा आपल्या गावची नदी आणि इथं आपण सोमवारचं येतो ते महादेवांचं मंदिर. नदीला भरपूर पाणी आहे आत्ता. पहा किती हिरवळ आहे ना, छान वाटतं. आता पावसाळा आहे ना, त्यामुळे हिरवळ सगळीकडे असणारच. तर पहा आम्ही निघालो. हे सई पहा मला म्हणते उभंच राहायचंय. मी उभं वगैरे नाही जास्त ठेवत तिला, बसलेलीच असते. आता म्हणते भुरभुर चाललंय आम्ही मामाक.
तर पहा डोंगर, अशी हिरवळ. आता सध्या पावसामुळं पाव उन्हाळ्यात एवढं नसतं बरं का, पण पावसाळा आहे ना आत्ता, म्हणून जरा असं डोंगर वगैरे पाहायला पण छान वाटतं. उन्हाळ्यात असं एकदम सुकलेलं वगैरे राहतं आणि इकडे जास्तच चटके बसतात उन्हाचे आणि उन्हाळा पण जास्तच जाणवतो. तर हा पहा पुणे नाशिक हायवे आपला. गाडीवर काय मला एवढं शूट घेता नाही आलं, पण जेवढं घेता आलं तेवढं घेतलं. तर हा टोल नाका रस्त्यात पडतो. तर इथं आम्ही थांबलो होतो. पहा ना ही गाडी कशी छान आहे ना, माल वगैरे नेत असतील त्याच्यावरती, त्याच्यासाठी असं. तर इथं का थांबलो आम्ही, कारण रुद्रांश ना गाडीवरती डुकल्या घेत होता. आणि इथं पहा त्याची चप्पल पडली पाठीमागं. तर आमचे आप्पा आणायला गेले होते. त्याला ना गाडी बसला की लगेच झोप लागती आणि ते चप्पल घातलेली नेमकी त्याने सँडल घातलेच नाही. आणि पहा एक चप्पल पडून गेली पाठीमागं. त्या म्हणतोय माझी चप्पल पडली. तर आलो आम्ही घरी. तरी आम्हाला उशीरच झाला होता येता करता. म्हटलं पाऊस वगैरे लागतो की काय, पण नशिबाने पाऊस नाही आला, बरं झालं. तर हे आहे माझं माहेरचं घर. आम्ही गावात वगैरे नाही राहत, आम्ही शेतातच राहतो इथं. आणि आम्ही शेतकरीच आहे. माझ्या आईन ते पहा बाजूला किती झाडं वगैरे लावतात. आणि आल्या आल्या ना मुलांची लगेच खेळायची तयारी, कारण वातावरण छान होतं आणि तिथं मी एवढी त्यांना बाहेर सोडत नाही ना, तर मग जरा छान वाटतं. तर सई पहा, सईला तर विचारायलाच नको, सईला लई मजा वाटते. तर हे आहे त्यांचं शेत. इथं काहीतरी भाजी वगैरे लावली, तिकडं ऊस वगैरे. तर हे आहे रामफळाचं झाड. खूप वर्षापासून आम्ही लहान होतो ना तेव्हापासूनच आहे. आता खूप मोठं झालं आहे. येतात त्याला छान रामफळ वगैरे. आणि माझा भाऊ ह्याच झाडाखाली गाडी लावत असतो, कारण इथं सावली वगैरे असते. आणि आम्ही उन्हाळ्यात आलो की इथंच बसतो. तर माझ्या आईने गोधड्या वगैरे धुतल्यात. पहा एवढं वातावरण हे तरी पण गोधड्या धुतल्यात. यांची झाली लगेच मस्ती सुरू त्या चपलीवरून. सईने बघा एक चप्पल कोणती, एक चप्पल कोणती, एक तिची, एक तिच्या आजीची. काय मुलांचं चालतंच असतं, पण त्यांना जरा बाहेर इथं असं मोकळं असलं का जरा बरं वाटतं. तर पहा ही तिच्या दादाची चप्पल आहे, माझ्या रुद्रांची लहानपणीची. तेव्हा तो तीन वर्षाचा होता ना तेव्हाची, आता तर सहा वर्षाचा आहे.
तर हे आहे चिक्कूचं झाड आणि हे चिक्कूचं आणि चिक्कूच्या शेजारी आहे ते पेरूचं झाड आहे. हे पहा नारळ, खूप मोठे मोठे हे नारळ आहे ना, माझा रुद्रांचा जेव्हा जन्म झाला का अकरा ऑगस्टला तेव्हा लावलेली आहेत बरं का. माझी डिलिव्हरी तिकडं होत होती आणि माझे वडील इकडं झाडं आली, ते झाडं पण आली होती आणि जे सी पी आलता का तेव्हा मग इथं घरी येऊन ते खड्डे घेऊन झाडं लावली त्यांनी आणि मग हॉस्पिटलमध्ये आले ते. तर तेवढीच एक आठवण. तर आता इथं रुद्रांश काय खेळतोय बरं का, इथं तुम्हाला मी पोपट दाखवते बघा. हा पोपट हे काय ॲक्च्युली जास्वंदाचं आहे ना, ते कवळं पाणी घेऊन असं लावायचं, ते बरोबर चिटकतं, चीक वगैरे असेल म्हणून. तर मग मुलं म्हणतात पोपट बघ पोपट. मला हे माहीत नव्हतं, मला माझ्या एका फ्रेंडने सांगितलेलं, तेव्हापासून मुलांच्या लक्षात राहिले. ते आता असंच करतात घरी पण, इकडं त्यांना झाड दिसलं का झाली त्यांची सुरुवात, आई पोपट बघ पोपट बघ. पण छान वाटतं मुलांना पण छान वाटतं आणि आपल्याला पण असं मजा वाटते की जादू आहे का काय असं. तसं हिचं पण म्हणणं होतं की मला पण असं चिटकून दे ना आई, पण ती पण असं लावते बरं का. एवढंच मुलं एंगेज राहतात त्याच्यात. पण आता ते काय करतात, सगळीच झाडांची पानं तोडतात. तर इथं मी हवा भरपूर चालली होती, काय होतं हवा जास्त चालली का मग माझं लय डोकं वगैरे दुखतं, त्याच्यामुळं मी काय जास्त हवेत नव्हते. तर तुम्हाला दाखवते इथं काय आहे ते. तर पहा इथं आहेत कोंबड्या. तर माझ्या आईच्या इथं कोंबड्या आहेत, ह्या अंड्यावरच्या आहेत. ते काय करतात, अंड्यावरच्या कोंबड्या असतात आणि अंडी विकतात ना, तर मग कोंबड्या घरगुतीच आहे गावठी. तर भरपूर त्यांच्या अंडी वगैरे असतात, कोंबड्या पण असतात विकायला. तुम्हाला कोणाला लागल्या तर सांगा नक्कीच. तर पहा इथं रुद्रांश कॅमेरा चालू झाला का त्याला असे चाळे सुचतात, मुद्दाम नाटकं करतो. सईला ते काय पान भेटतच नाही आहे आणि रुद्रांश काय देतच नाही, कारण कोळी कोळी पानं सगळी खालची खालची त्यांनी तोडून टाकलेली आहेत. तर पाहत पण तरी पण तिला किती मजा वाटते. आत्ता ना गेल्या वर्षीपासून आहे का यांना नारळ यायला लागले, ते नारळाला पहा. आणि जेव्हा पहिला नारळ आला का तेव्हा पण रुद्रांश मी इथेच होते. आम्हीच पहिल्या नारळातलं पाणी पिलो आणि आम्हीच पहिल्या नारळाचं खोबऱ्याची खीर पण केली आणि खाली पण. तर पहा रुद्रांश दाखवते की असं पान घ्यायचं, असं कोळं कोळं पान घ्यायचं म्हणजे ते चिटकतं, मोठं पान चिटकत नाही. तर इथं ना आंब्याचं पण झाड आहे पहा, छान आहे पण याच्या खाली बसायला वगैरे उन्हाळ्याचं छान वाटतं ना. आणि हा आहे रस्ता येताना.
तर मी शाळेत जात होते का सातवी आठवीला होते ना तेव्हाचं झाड आहे. आता साईडला कट वगैरे केलंय, छान वाटतंय, पण आता असं डेरीवाद झालंय. तर इथं आहे गोबर गॅस. आता एवढी सिस्टीम नाही आहे, पण तेव्हा आमच्याकडं होती आणि ते त्यांच्या शेतातले ट्रीप आहेत. तर इथं आहे आळू. माझी आई आणत असते मला ह्याच आळूची पानं आणि मी वड्या पण करत असते. एक दिवस मी नक्की तुम्हाला करून दाखवेल आईने आणले की मग वड्या पण तुमच्यासोबत शेअर करेल की मी कशा करते. पण एवढ्या छान जमत नाही, पण तरी पण जशा आहेत तशा. तर हे कसलं तरी लिंबू का इडलिंबू का मोसंबी काहीचं तरी आहे झाड, मला पण एवढं माहीत नाही, पण कसलं तरी आहे. तर हे बॉक्स आहेत का त्याच्यात ते कोंबड्यांची पिल्लं आणतात. इथं मागे एक पडवी का तिथं पण असतात छोटी छोटी पिल्लं ते ठेवतात. तर पहा सईचं, तर पहा सईचा पण पोपट, ती पण म्हणती पोपट पहा पोपट. तिचं पण चिटकले, छान वाटते असं ना. <laughs> मला पण लय मजा वाटते, असं भारी वाटतं ना मुलांचं. तर बघा ना रुद्रांशनी पण पहा ना किती छान असं चिटकवलंय बोटाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी हवा चालू होती तरी पण नाही का ते पहा निघलं नाही, त्याचं लय हसायला येते. तुम्हाला कोंबड्यांचा आवाज येत असेल हा मध्ये मध्ये, थोडंसं इग्नोर करा. तर पहा इथं तुम्ही पण पहा, तुम्ही पण बघितलं नसेल तुम्ही पण ट्राय करून बघा. जास्वंदाचं कोवळं पान घेऊन ये ना असं करून पहा. तर पहा मुलांची आजी आली आहे बाजारातून. तर आल्या आल्या तिला पण म्हणतात पोपट बघ पोपट दाखवायला गेलेत. मुलांचं कसं असतं यातच त्यांना मजा वाटती. आणि आल्या आल्या आजीकडे गेले त्यांना म्हणतात बघ पोपट दाखवतो मी. तर आली आजी आता, ही माझी आई. तर आता मुलं पाहतात आजीने काय खाऊ आणलाय काय खाऊ आणलाय. तर बघा मी आता तुम्हाला दाखवते आजीने काय खाऊ आणलाय. तर पहा तिने आणलाय हलवा, मुलांना आवडतो. तर या आहेत घरच्या मिरच्या, आपल्या घरच्याच झाडाच्या आहेत. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर भेटूया उद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.